खुलताबाद तालुक्यातील तिसगाव येथील आदिवासी आश्रमशाळेमध्ये नव्वदपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना सकाळी दुधातून विषबाधा झाल्याने वैद्यकीय उपचारासाठी त्यांना तातडीने प्राथमिक आरोग्य के केंद्र बेरूळ आणि ग्रामीण रुग्णालय खुलताबाद येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत याबाबत अधिक माहिती अशी की खुलताबाद तालुक्यातील तिसगाव येथे आदिवासी आश्रमशाळेमध्ये विद्यार्थी हे निवासी शिक्षण घेत असतात या ठिकाणी विद्यार्थ्यांना निवासासह भोजन आणि शिक्षण अशा सुविधा शासनाच्या वतीने देण्यात येतात या ठिकाणी अनुसूचित जमाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांची संख्या तीनशे सतरा असून सकाळी आठ वाजता विद्यार्थ्यांना प्रशासनाच्या वतीने उपलब्ध झालेले दूध देण्यात आले होते हे दूध पिताच विद्यार्थ्यांना मळमळ उलट्या जुलाब यासारखा त्रास जाणवू लागल्याने काही विद्यार्थ्यांची तब्येत बिघडली होती यानंतर आदिवासी शाळा प्रशासनाने तातडीने शहाण्णव विद्यार्थ्यांना ग्रामीण रुग्णालय खुलताबाद आणि प्राथमिक आरोग्य केंद्र वेरुळ येथे वैद्यकीय उपचारासाठी दाखल केले होते या ठिकाणी विद्यार्थ्यांना आणल्यावर सलाईन देण्यात आली तसेच औषध उपचार सुरू आहेत याबाबत या शाळेचे मुख्याध्यापक तसेच आम आदमी पार्टीचे सतीश लोखंडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे सय्यद लाल एम सी आपण कोणत्या शाळेतले आहात उच्च माध्यमिक आहात गाव सर काय झालं होतं आपल्या शाळेमध्ये आज सकाळी दैनंदिन प्रमाणे मुलं सकाळी उठले त्यांनी त्यांच्या आंघोळी वगैरे केल्या नंतर त्यांना नाश्ता दिला वाटाणा आणि ते उसाळ जे असते त्यांना प्रोटीनचं जे काही नाश्ता असतो नाश्ता दिला त्यानंतर त्यांना दूध दिलं दूध कालच आलं होतं ते दूध त्यांना दिलं आणि एक अर्ध्या तासाने मुलं मळमळ व्हायला लागली उलटी व्हायला लागली अशा तक्रार घेऊन हो आल्यात आणि तातडीन त्यांना वेळोवेळी केस या ठिकाणी हलवलं इथेसुद्धा उपचार चांगल्या प्रकारे झालेत आणि सर्व आता स्टेप आले तुम्ही संबंधित जे पुरवठादार आहेत विरोधात काही कारवाई वगैरे करणे केली आहे का आता सध्या तर काही केले नाही पण वरिष्ठ कार्यालयाकडे संबंधीचं सगळं तक्रार करणार वरिष्ठ ज्या काही सूचना त्याप्रमाणे कार्यालया करणार नमस्कार मी सतीश देवेंद्र लोखंडे आम आदमी पार्टीचा प्रदेश युवा संघटन मंत्री मित्रांनो आज रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तिसगाव येथील आश्रम शाळेमध्ये जवळपास शहाण्णवच्या वर मुलांना दुधातून विषबाधा झाल्याचा प्रकार घडलेला आहे आणि या ठिकाणी आदिवासी समाजातील गरीब आणि गरीब मुलं शिक्षण घेतात काहीतरी उज्ज्वल भविष्याच्या आशेने त्यांचे पालक या ठिकाणी टाकतात आणि या ठिकाणी जर अशा प्रकारचा निकृष्ट दर्जाचा पोषण आहार मिळत असेल आणि विद्यार्थ्यांचं आरोग्य आणि आयुष्य जर धोक्यात येत असेल तर हे सरकार काय झोपा काढत आहे का की फक्त आयाराम गायारामची भरती करण्यात मजगूल झालेलं गेंड्याची कातडी घातलेलं हे सरकार यांना जाग कधी येणार ह्या गरीब विद्यार्थ्यांना थोडीतरी त्या सरकारला लाज असेल तर या विद्यार्थ्यांवर आज रोजी झालेल्या या विषबाधे प्रकाराची ते त्वरित विभागीय आयुक्तामार्फत चौकशी करण्यात यावी अशी आमची आम आदमी पक्षाच्या वतीने मागणी आहे आणि जर चौकशी झाली नाही तर आम आदमी पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडू असा संबंधित प्रशासनास आमचा कारवाईचा इशारा आहे धन्यवाद काय नाव ति तुझं कोणत्या शाळेत शिकते तू आश्रम शाळा तिस गाव काय झालं तुला पोट दुखत होत कशामुळे दुखत होत सकाळी किती वाजता घेतलं होत आठ वाजता नंतर काय मळमळ उलट्या सुरू झाल्या का 啊。Huh?